आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
नमस्कार. आजच्या घडामोडी थेट तुमच्यापर्यंत. प्रभाग क्रमांक 16मध्ये भाजपचा होम-टू-होम प्रचार. स्नेहनगर मानसनगरमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद. बातमी सविस्तर. भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 16मधील अधिकृत उमेदवार कल्याणी अंपळकर, धीरज परदेसी, पुष्पा पवार आणि आकाश शिंदे यांच्या प्रचारार्थ स्नेहनगर व मानसनगर परिसरात गजेंद्र अंपळकर यांच्या नेतृत्वाखाली होम-टू-होम प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचारादरम्यान नागरिकांशी थेट संवाद साधत परिसरातील मूलभूत सुविधांच्या विकासाचे आश्वासन देण्यात आले. प्रचार फेरीदरम्यान गजेंद्र अंपळकर यांनी नागरिकांना संबोधित करत सांगितले की, निवडून आल्यास परिसरातील गटार व्यवस्था, रस्ते, पथदिवे तसेच अन्य नागरी सुविधा अधिक सक्षम करण्यात येतील. विकास कामांना गती देण्यासाठी सर्वांनी एकत्र येत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले. या प्रचार फेरीत साहेबचंद जैन, ॲडव्होकेट चंद्रकांत जावळे, मिलिंद सोनवणे, डॉक्टर सचिन चिंगरे, राहुल गिंदोडिया, किरण भावसार, शर्मा काकाजी, प्रशांत खैरनार, सुनील बोरसे, निलेश अमृतकर, सुरेश अहिरराव, अमित सोनवणे, डॉक्टर सुरेश खंडेलवाल आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. स्नेहनगर व मानसनगर परिसरात भाजपच्या प्रचाराला नागरिकांकडून सकारात्मक व उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून आले.
आज भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ स्नेहनगर भागात सर्वांच्या भेटीगाठी घेतल्या. स्नेहनगर भागातला प्रतिसाद बघून अतिशय आनंद वाटतोय आणि असाच प्रतिसाद पूर्ण धुळे शहरात सर्वच भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना आहे. मला निश्चित खात्री आहे की येत्या 15 तारखेला भारतीय जनता पार्टीचे 55+ नगरसेवक निवडून येतील, यात मला कुठल्याही प्रकारची शंका नाही. असा जोरदार प्रतिसाद भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे आहे. भविष्यात धुळे शहर हे नाशिकपेक्षा नक्कीच पुढे जाईल अशा रीतीने या ठिकाणी विकासाची कामं होतील, हा धुळेकर जनतेला भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी आपणास शब्द देतो. धुळेकर जनतेच्या या ठिकाणी बेरोजगारीचा प्रश्न सुटण्यासाठी भारतीय जनता पार्टी ही अतिशय वेगवान पद्धतीने प्रयत्न करत आहे. त्यात माननीय धुळे शहराचे लोकप्रिय आमदार अनुपभाई अग्रवाल यांचा देखील मोठा सिंहाचा वाटा आहे. कारण धुळे शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने व आमदार अनुपभैया अग्रवाल यांच्या वतीने जे MIDCचा जो प्रकल्प आहे त्याला मला निश्चित खात्री आहे, मुख्यमंत्री महोदयांची भेट या संदर्भात आमदार महोदयांनी घेतलेली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की लवकरच MIDCची ही मंजुरी जागेची 2000 एकरमध्ये मंजुरी लवकरच होईल आणि धुळे शहराचा बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो सुटण्यात निश्चित योगदान भारतीय जनता पार्टीचे राहील. त्यात आज या प्रभाग क्रमांक 16मधील जी दसरा मैदान ही जी जागा आहे, ही काही भूमाफियांनी ही जागा मूळ मालकाच्या नावावर करून धुळे महापालिकेचं नाव उतार्यावरून कमी केलेलं होतं. परंतु तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या आशीर्वादाने ही जागा पुन्हा आपण धुळे महापालिकेच्या नावावर करण्यात यशस्वी झालो आहे. आणि त्या ठिकाणी आज 200 दुकानांचं भव्य असं धुळे शहरातील सर्वात उत्कृष्ट व सर्वात मोठे संकुल असं त्या ठिकाणी काम चालू आहे. त्या ठिकाणी निश्चितच एका दुकानात 2, 4 ते 5 लोकांना जर आपण हिशोब केला तर मिनिमम 800 ते 1000 लोकांना बेरोजगारीचा प्रश्न त्या ठिकाणी त्यांच्या हाताला काम मिळणार आहे व रोजीरोटीचा प्रश्न निश्चित सुटणार आहे. ही जी जागा आहे ही साधारणतः 100 कोटीच्या आसपासची जागा आहे आणि ती वाचवण्यात भारतीय जनता पार्टीला हे भव्य असं मोठं यश मिळालेलं आहे. मी निश्चित सांगतो की भविष्यात निवडणूक झाल्यानंतर रस्ते, गटर, लाईट, पाणी ज्या काही समस्या
प्रलंबित आहे.
आहेत त्या निश्चितच सोडवण्यासाठी 100% जोरदार असे प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या सर्वच उमेदवारांच्या माध्यमातून होतील, असं मी धुळेकर जनतेला एक वचन देतो व भविष्यात निश्चित नाशिकपेक्षाही पुढे धुळे शहर कसं जाईल हा निश्चित भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रयत्न होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.